तर मंडळी आता तुम्ही बघा इथे हे बटर बघताय, तर हे बटर आहे Amul Butter. तर हे Amul Butter जे आहे तर ते घरी कसं बनवायचं हे आता आपण बघूया. तर बघा आता एवढं थिक झालेलं आहे की मी त्याला वरती असं तुम्हाला दाखवण्यासाठी वरती गेलं तरीसुद्धा ते खाली पडलं नाही, तर एवढं थिक आपलं हे बटर झालेलं आहे. तर आता इथे घेतलं आहे मी एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये घ्यायचं आहे आपल्याला गाईचं तूप. तर बघा आता आपल्याला Amul Butter तयार करायचं आहे, तर आपल्याला इथे गाईचंच तूप घ्यावं लागेल. तुम्हाला जर गाईचं तूप घ्यायचं नसेल तर तुम्ही म्हशीचं तूपसुद्धा वापरू शकता. तर त्या म्हशीच्या तुपामुळे तुमचं हे जे बटर आहे तर याला व्हाईट कलर येईल आणि ह्या गाईच्या तुपामुळे आपलं जे बटर आहे तर त्याला येलो कलर येईल आणि आपलं Amul Butter जसं असतं तसं ते आपलं बटर तयार होईल. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी आईस क्यूब. तर आता ह्या ज्या आईस क्यूब आहे तर हे माझे छोटे नाही आहे, एकदम मोठे आईस क्यूब आहे. तर तुमच्याकडे जर छोटे असेल आईस क्यूब तर ते फारच छान होईल. तर ह्या मोठ्या आहे आणि ह्या मोठ्या आईस क्यूब असल्यामुळे मी जेव्हा हे विस्करने विस्क करते आहे तर ते जे आईस क्यूब आहे तर ते बाहेर उडतात. पण काही हरकत नाही, दोन तीन आईस क्यूब जरी असले आपल्या बाउलमध्ये तरीसुद्धा हे जे बटर आहे तर हे अतिशय छान असं तयार होणार आहे. तर आता बघा इथे आपल्याला हे कंटिन्यू या विस्करच्या सहाय्याने आपलं हे जे तूप आहे तर हे तुपाचं रूपांतर आपल्याला बटरमध्ये करायचं आहे. तर बघा आता आपण बाजारातनं जे बटर आणतो तर ते बटर पण छानच असतं Amul Butter, पण आपण घरी जर ते बनवलं तर ते त्यापेक्षा शुद्ध असं घरी हे तयार होतं आणि एकदम इझी पद्धत आहे, एकदम सोपं आहे. तुम्ही जर घरी हे बटर बनवलं तर अतिशय छान होईल आणि आपल्याला बटर ब्रेडला लावायला, पोळीला लावायला किंवा आपण पावभाजी बनवतो त्यात आपण बटर टाकतो, बऱ्याच वेळा आपण केक वगैरे बनवतो त्यात आपण बटर टाकतो. तर बटर आपल्याला हे नेहमी घरामध्ये लागत असतं, म्हणून हे बटर जर आपण नेहमी असं घरामध्ये तयार करून ठेवलं होममेड तर ते अतिशय छान होईल आणि आपल्याला हेल्दीसुद्धा मिळेल ते बटर खायला आणि मुलांसाठी आपल्यासाठी अतिशय छान असं हे बटर इथे तयार होईल. तर तुम्ही हे बटर बाजारातून न आणता जर घरी तयार केलं तर अतिशय छान आणि कमी किंमतमध्ये एकदम स्वस्तामध्ये आपलं हे बटर इथे तयार होऊ शकतं. तर बघा आता हे आपल्याला कंटिन्यू इथे हलवायचं आहे आणि ह्या आईस क्यूब टाकल्यामुळे काय होतं ना, आपलं हे जे बटर आहे तर हे थिक व्हायला लागतं आणि आपलं हे तूप आहे हे गोट्ट. तर बघा आता हे जे आईस क्यूब आहे तर हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आपलं बटर इथे आता हे तयार झालेलं आहे. तर आता हे पूर्ण आपण आईस क्यूब काढल्यानंतर आपण आता बघूया आपलं बटर कसं झालेलं आहे ते. बघा किती छान आपलं बटर इथे तयार झालेलं आहे. जसं बाजारामध्ये मिळतं त्यापेक्षा छान आपलं बटर इथे तयार झालेलं आहे आणि आपण हायजीनचा वापर केलेला आहे. बाजारामध्ये जे मिळतं त्यात काय टाकलेलं असतं आपल्याला माहिती नाही, आणि अतिशय आपल्या घरगुती साहित्यामध्ये फक्त तुपापासून आपण हे बटर इथे बनवलेलं आहे. तर तुम्ही हे बटर नक्की तयार करा आणि तुमचं बटर कसं झालं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि इथे घेतलेला आहे मी अमूलचा हा जो बॉक्स मिळतो बटरचा, तर तो माझ्याकडे रिकामा पडलेला होता, तर त्यात मी ॲल्युमिनियम फॉईल ठेवलेली आहे. आणि आता त्यात आपल्याला हे पूर्ण हे बटर काढून घ्यायचं आहे. आणि हे बटर आपण त्यात ठेवल्यानंतर आपल्याला हे कमीत कमी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे फ्रीजमध्ये जर आपण हे बटर ठेवलं तर आपल्याला बाजारामध्ये जसं मिळतं तसं बटर हे आपलं तयार होणार आहे. तर फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा आणि हे सेट झाल्यानंतर जे पुन्हा तुम्ही जेव्हा हे यूज कराल त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. तर बघा आता हे मी यात पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला अर्धा तास झालेला आहे आणि हे बटर बघा किती छान असं सेट झालेलं आहे. तर बघा आता अर्ध्या कप तुपापासून आपण हे एवढं बटर इथे बनवलं आहे. बाहेर जर बाजारात विकत आणायचं म्हटलं तर हे खूप रुपयाचं बटर इथे मिळतं आपल्याला, पण घरी अतिशय कमी खर्चामध्ये आपलं हे बटर पहा की शंभर ग्रॅमच्या वरती आपलं हे बटर इथे तयार झालेलं आहे. फक्त अर्धा कप मी हे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या मेजरमेंटने तूप घ्यायचं असेल ते वाटी किंवा कप किंवा बाऊल काही पण घेऊ शकतात आणि तसं तुम्ही हे बटर इथे तयार करू शकता. तर बघा किती कडक हे आपलं बटर झालेलं आहे, किती सुरी आहे, तर सुरीमुळे मला ते कापता येत नाही आहे, ते पुढे पुढे सरकत आहे. आणि मी जेव्हा कापायला घेतलं तेव्हा अतिशय सॉफ्ट हे मध्ये लागत होतं. आणि बघा इथे छान स्लाईस आपल्या ब्रेडसारख्या स्लाईस इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला दाखवते मी झूम करून आपलं बटर कसं झालं ते बघा, अगदी बाजारात मिळतं तसं आपलं बटर तयार झालेलं आहे. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.